तुम्हाला म्हटलेलं नाही, मामाच्या आमचं गाव एकदम जबरदस्त आहे हो. अहो, गारगोटीपासून पुढं म्हणजे कडगाव लागलं की नाही, तिथनं 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. बरोबर जंगलाच्या मध्ये आहे हो. 100 ते 150 घरं असतील बघा. आता जंगलाच्या मध्ये आणल्यामुळे पेरू काजू ढीग हो. मग तिथं कोण विचारते, घ्यायची काटे आणि पाडायचं. अहो, एवढे एवढेसे पेरू आहेत खरं खायला एक नंबर हो. अहो, जरासा का नाही ड्रोन कॅमेरा असता का नाही, तुम्हाला व्यवस्थित दाखवलं असतं. काजू तर ढीग भरल्यात, म्हणजे आता कच्चाही सोडा, पण मे महिन्यात का नाही एक नंबर विषय होणार आहे. तेवढ्यात आमच्या वहिनींची मज्जा. हे वाघाला वाघ, चला चला, हे चल, हे चल, हे चल, चल तिकडे. हा फोटो काढायची लय हाऊस आलती ना मग?
होतीस, मला चांगलाच मोका मिळालाय.
फोटो काढायची हाऊस आलती ना मग? फोटो काढायची लय हाऊस आलती ना मग का? सो मस्तपैकी जंगलातनं फिरत फिरत का नाही या झाडाखाली येऊन बसलो. झाडाला बघतोय तर ढीग बरं फणसं लागलेले, म्हणजे फणसाचा विषय मिटला. मामाकडनं आपल्याला मे महिन्यात फणस खायला मिळणार. आणि हे शेताच्या चारी बाजून का नाही असं कंपाऊंड लागले बघा. या तारत नाही का नाही 5 वाजता नॉर्मल असा करंट सोडला जातोय, म्हणजे जनावरं का नाही शेतात येता कामा नाही. तर मामा मला म्हटलं इथं वरती गेलास का नाही गहू रेडताना बघायला मिळणार. तर जंगलातले जनावर काय बघायला मिळालं नाहीत. तर मामानं आमच्या पाळलेली जनावर बघा किती मस्त आहेत. आता तुम्हीच मला सांगा कमेंट करून, हे कारवडे गाव तुम्हाला कसं वाटलं?
कोण नवीन आलाय माणूस?
<laughs>
कोण नवीन माणूस आलाय?